म्हणतो त्या टिप्याची हे लोक लाल करत बसले. काय केलं ना त्या भडव्यांनी, सांगा तुम्ही मला, काय केलं त्यांनी? त्यांनी त्यांच्या पूर्ण इतिहासामध्ये, त्यांनी त्यांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये सर्वात जास्त हिंदूंचा धर्मांतर कोणी केलं असेल तर या टिप्यानी केलेलं आहे. विचार करा, त्याची एक अट होती की त्या टिप्याच्या राज्यामध्ये तुम्हाला राहायचं असेल तर तुम्हाला हिंदू म्हणून धर्मांतर करून इस्लाम स्वीकारायलाच लागेल. हे त्या टिप्यानी आपल्या राज्यामध्ये म्हणून ठेवलेलं आणि त्या टिप्याचं नाव आपल्या इकडच्या सभागृहाला दिलं गेलेलं आहे. ठीक आहे, त्या राजकारणामध्ये पडायचं नाही, कोण होतं काय होतं, पण त्या प्रशासनाला बसलेल्या त्या अधिकाऱ्याला मी सांगेन, आता आमचं लक्ष त्याच्यावर गेलेलं आहे. वेळेत ते नाव तू बदल, वरना तो फलकावर काळं पुसण्याचं काम हा नितेश राणे करेल आणि तू काही करू शकणार नाही. ज्या टिप्यानी आपल्या तलवारावर लिहून ठेवलेलं की हे अल्लाह, की मला ह्या तलवाराने जो जो हिंदू, जो जो काफीर, आपल्याला काफीर म्हणायचं, हिंदू म्हणून काफीर म्हणायचे, जो जो काफीर इस्लाम धर्म स्वीकारणार नाही, या तलवाराने मला त्याची संपवण्याची ताकद दे, असं त्या टिप्याने सांगितलेला. त्या टिप्याची तुम्ही लाल करत बसला, थू त्या टिप्याची. मला फोटो आणला तर थुकीन झाल्याच्या तोंडावर, काही कोण करू शकणार नाही मला. काय करून द्या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही, काय करू शकणार नाही. आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार राहायच्या जागेवर? सांगा तुम्हाला काय अतिक्रमण चाललंय तुमच्या इथे, सांगा मला. राजरोस पद्धतीने पाहिजे तिथे आपल्या हिंदू समाजाच्या कुटुंबियांना त्यांच्या हक्काच्या घरावरून बळजबरीने बाहेर काढण्याचं काम चालू आहे. त्या शाहू कुटुंबाबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, कदाचित आले असतील इथे कुठे. त्या शाहू कुटुंबाला त्यांच्या हक्काच्या घरातून बाहेर काढण्याचं काम हे इकडचे हिरवे साफ करत होते. फोन केला त्या एसपीना, मी बोललो का आमच्या राज्यात हे खपून घेणार नाही. त्या शाहू कुटुंबाला काही झालं तर अशा तमाशा तिथे येऊन करेन, हे हिंदू सापांना एक एक ठेचून ठेचून बाहेर काढून टाकेन, तुम्हाला मग कायदा आणि सुव्यवस्था सांभाळता येणार नाही. म्हणून अशा पद्धतीच्या शाहू कुटुंबाला आम्ही आधार देण्यासाठी इथे बसलो आहे.